नमस्कार मंडळी, राम राम. तर आम्ही आई तुळजाभवानीचे दर्शन वगैरे करून आम्ही रूमवरती येऊन 1-2 तास आम्ही झोपलो होतो. तर आता वाजत आहे 9. तर पाहू शकता हा आमची रूम आहे. तर रूम खूप छान होती, पाहू शकता तुम्ही, एकदम नीट आहे रूम, पूर्ण सुविधा वगैरे पण अवेलेबल होती. तर चिकलू झोपूनच आहे, अजून उठलीच नाही चिकलू. तर आई, बाबा, मिस्टर, ताई, भाऊ सगळे आई तुळजाभवानीच्या मंदिरालाच गेलेले आहे दर्शनाला. ताईचं नवस होतं ते पूर्ण करण्यासाठी आणि ताईच्या सासरीची पूर्ण फॅमिली पण आलेली आहे. मी, पिल्लू, चिकलू आम्हीच राहिलो रूमवरती, बाकीचे पूर्ण दर्शनालाच गेलेले आहे. तर हा आमची रूम आहे. तर आता वाजत आहे 10. तर सकाळच्या 10ला तुम्ही पाहू शकता मंदिराच्या बाहेर किती गर्दी आहे. आई तुळजाभवानीला ताईनी नवस घेतलं होतं, तर मग तो आज नवस पूर्ण करण्यासाठीच आम्ही आलो होतो तुळजापूरला. तर ताईच्या पूर्ण सासरीची फॅमिली पण आलेली होती आणि त्यांना दर्शनाला तर टाईमच मिळालं नव्हतं. त्यांनी मंदिराच्या बाहेरूनच दर्शन वगैरे करूनच आले ते. म्हणजे त्यांना लाईनमध्ये थांबावं म्हणलं तर पूर्ण दिवस जात होतं, एवढी गर्दी होती मंदिरात. तर बाहेरूनच दर्शन वगैरे करून मग आम्ही आलो रूमवरती. स्वयंपाक बनवण्यासाठी आम्ही दुसरी रूम घेतलो होतो रेंटनी. तर हा पूर्ण फॅमिली ताईच्या सासरीचीच आहे. आमच्यामध्ये नवस घेतलं तर आम्ही बकरेच कापतो. तर हा पूर्ण स्वयंपाक वगैरे झालं होतं. मग खूप छान स्वयंपाक झालं होतं. ताईच्या ननदबाईनीच बनवलं होतं. मस्त आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे करून मग आम्ही निघालो घरासाठी. मंदिराजवळच आपल्याला स्वयंपाक वगैरे बनवण्यासाठी रूम वगैरे मिळून जाते. आई तुळजाभवानीची हा मंदिर आहे. तर खूप छान हा मंदिर आहे. आम्ही बाहेरूनच दर्शन वगैरे घेतलं. तुळजापुरात सगळ्यात जास्त पाहायला मिळतो आपल्याला आईला असलेल्या प्रिय कवड्यांच्या माळ्याच्या दुकानच सगळ्यात जास्त आहे.
पूर्ण मंदिराच्या परिसरात खूप सारे दुकानं आहेत. हिरवं बांगड्या, पूजाचे, ओटीला आपल्याला देवीला काय काय लागतं, पूर्ण प्रसादाचे खूप सारे दुकानं आहे. आमची पण कुलदेवी आई तुळजाभवानीच आहे. तर आम्ही इथून हळदी कुमकुम वगैरे पूर्ण प्रसादाचे सामान, काही बेसिक खरेदी वगैरे केलं आम्ही. आणि आईचं पण प्रिय असलेल्या कवड्यांच्या माळा, हिरवं बांगड्या वगैरे देवघरात ठेवण्यासाठी पण घेतलं आम्ही. मग आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. काहीतरी स्वीट खावावे म्हणून आम्ही थांबलो आहोत. तर आता आम्ही खात आहोत बासुंदी. तर चिकलू झोपलेली होती म्हणून मी गाडीतच थांबलं. तर खूप छान बासुंदी होती, टेस्ट वगैरे छान मला आवडलं. मग आम्ही जर्नीला सुरुवात केलं. आता आम्ही थांबलेलो आहो भोकर तालुक्यात फेमस असलेल्या तलाव रिसॉर्टला. तर हा बाहेरून पाहू शकता तुम्ही, एंट्री गेटवरच आहे तलाव रिसॉर्ट म्हणून हा खूप छान असं बनवलेला आहे. तर आपण इथे फोटो वगैरे काढू शकतो छान थांबून. तर हा खूप फेमस तलाव रिसॉर्ट आहे. तर नांदेड जिल्ह्यातल्या सगळ्यांना माहीत आहे तलाव रिसॉर्ट कुठे आहे. तर हा खूप सुंदर हा तलाव रिसॉर्ट आहे. आम्ही थांबलो आहोत जेवण करण्यासाठी. तर इथे खूप मोठा वॉटर पार्क पण आहे. तर आपण आता रात्रीच्या टाईमला तर सगळं बंद असते. तर आम्ही जेवण वगैरे करूनच आम्ही निघालो घरासाठी. तर आपल्याला तलाव रिसॉर्टला कधी यायचं असलं ना, दिवसाच्या टाईमला यायचं, म्हणजे आपल्याला पूर्ण पाहायला मिळतो. तर पाहू शकता आतून पण किती छान आहे तलाव रिसॉर्ट. छान मस्त ओपन एरियामध्ये आहे तलाव रिसॉर्ट. पाहू शकता तुम्ही, छान कलरफुल लाइटिंग वगैरे लावलेली आहे झाडाला. तर हा खूप सुंदर हा तलाव रिसॉर्ट आहे. छान आहे जेवण्यासाठी, मस्त गार्डन ओपन एरिया आहे. तर इथे आम्ही बसलो होतो. तर आमच्या साईडला आज ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन चालू होतं. तर खूप छान डेकोरेशन वगैरे केलं होतं. खूप मस्त त्याने ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केलं. आमच्यासाठी आम्ही मस्त सगळ्यांनी बिर्याणी ऑर्डर दिलो. मी आणि मोठे भाऊ नाही खात म्हणून आमच्यासाठी पनीर ऑर्डर दिलं आम्ही. तर खूप छान होतं जेवण. आम्ही सगळ्यांनी मस्त जेवण वगैरे केलं.
का एवढे? तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर हा आमची 2 दिवसाची ट्रिप होती. तर हा ट्रिप आज संपली आहे आमची. तर खूप छान आमचा हा ट्रिप होती. देवदर्शन वगैरे खूप छान झालं आमचं. आणि हा ट्रिप आम्ही म्हणजे कधीच विसरणार नाही. आमची ट्रिप खूप छान होती हा ट्रिप. तर जेवण वगैरे झालं आहे आमचं. आता आम्ही चाललो घरी. तर आम्हाला अजून घरी जाण्यासाठीच 2 तास लागतो आम्हाला. तर कसं वाटलं तुम्हाला हा ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. दिवसाच्या ट्रिपमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त ब्लॉग कोणता आवडलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर या ब्लॉगला मी इथेच एंड करत आहे. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you friends, bye.